मस्त अशा पावसाच्या सरी पडतायत आणि या पावसामध्ये कुरकुरीत ब्रेड पकोडा आणि गरमागरम असा वाफळता चहा, मस्तच, क्या बात है. तर नमस्कार, मी आहे ज्योती आणि Jyoti's Creativityमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गरमागरम असे ब्रेड पकोडे. तर सिंपल वेमध्ये मी बनवलेले आहेत. तर त्यासाठी इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, मिरची आणि लसूण घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही आलं देखील घालून घेऊ शकता. तर याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपली साधारण अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत, तर मी हातानेच मॅश करून घेणार आहे. तर याला आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतले, मोहरी घालून घेतली आणि जिरे घालून घ्यायचे आहेत. आणि लगेच आपलं जे वाटण तयार केलं होतं मिरची लसणाचं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी माझ्या अंदाजानुसारच बटाटे आणि मिरची लसूण घेतलेली आहे. तुम्ही कितपत भाजी करणार आहात त्यानुसार घालून घ्यायची आहे. तर बटाटे घालून घ्यायचे, छान परतून घ्यायचे आपल्याला मिनिटभर. आणि यामध्ये हळद घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचे. तर इथे स्टफिंग मी सिंपल वेमध्ये केलेले आहे. तुम्हाला आणखी स्पायसेस वगैरे ॲड करायचे असतील किंवा भाज्या ॲड करायच्या असतील तर त्याही तुम्ही करून घेऊ शकता. आणि इथे छान परतून झालं की भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची, पुन्हा छान मिक्स करायचे आणि आपल्याला हे साईडला काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ही भाजी आपल्याला साईडला थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. जितकी सिंपल स्टफिंग असेल तितकं छान आपले ब्रेड पकोडे लागतात, त्यामुळे इथं सिंपलच मी स्टफिंग ठेवणार आहे. तर हे थंड होतंय तोपर्यंत आपण बॅटर करून घेऊया. तर साधारण 1.5 वाटी मी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये तिखट घालून घेतले, हळद घालून घेतले, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि थोडासा ओवा हातावर चोळून मी यामध्ये घालून घेतला. हे सगळं छान मिक्स करायचे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर करून घ्यायचं आहे. तर बॅटर आपल्याला जास्त लिक्विडही नाही आणि जास्त थिकही नाही करायचं. तर साधारण इतपत मी बॅटर करून घेतलेलं आहे. तर अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे बॅटर आपण साईडला ठेवून देणार आहोत आणि आपल्याला ब्रेडचे स्लायसेस कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी ट्रायंगल शेपमध्ये करून घेणार आहे, त्यामुळे ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेतले. आता आपल्याला ब्रेडवर ही भाजी आपली जी थंड झालेली आहे ती यावर लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी एकच साईडला भाजी लावून घेतलेली आहे. तर असे सगळे ब्रेड पकोडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि बॅटरमध्ये डीप करायचे आहेत आपल्याला. तर एकाच साईडने मी ब्रेड लावून घेतलेला आहे, दोन्ही साईडने करून घेणार नाही आहे. तर छान कोटिंग झालं की तेलामध्ये आपल्याला हे सोडून घ्यायचे. तेल आपलं बऱ्यापैकी गरम झालं आहे तेव्हाच हे मी तेलामध्ये सोडतीये. तर अशाच पद्धतीने तेलामध्ये बसतील तेवढे आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर साधारण तेलामध्ये 2 बसलेत, त्यामुळे मी 2च सोडून घेतलेत.
तर थोडेसे आपल्याला गोल्डन झाले की तरच पलटी करून घ्यायचे आहेत, नाहीतर ते बॅटर चिटकू शकतं. असेच सगळे आपल्याला गोल्डन खरपूस असे ब्रेड पकोडे तळून घ्यायचे आहेत. तर मीडियम गॅसवर तळायचे आहेत आपल्याला. तर इथे आपले बऱ्यापैकी झालेले आहेत. एक मी तुम्हाला कट करून दाखवतीये. थोडेसे मी ट्रायंगलमध्ये केलेले आहेत आणि थोडेसे मी सर्कलमध्ये केलेले आहेत. आकार कोणताही केला तरी काहीच हरकत नाही आहे, पण या पावसाळ्यामध्ये नक्की ट्राय करा ब्रेड पकोडा. तर आजची ही कुरकुरीत अशी ब्रेड पकोड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? कोणीही सहज बनवू शकेल, झटपट होणारी आणि कमी साहित्य लागणारी अशी ही ब्रेड पकोड्याची रेसिपी आहे. तर आजची ही ब्रेड पकोड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या सिंपल रेसिपीसाठी Jyoti's Creativity channel पाहत रहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.